लंके साहेबांचा कहते आप आगे बढ़ो, आप आगे बढ़ो. अरे कोण म्हणतो येणार नाही? डॉक्टर निलेश लंके साहेब तुम आगे बढ़ो.
त्यामुळं आपल्याला म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला, सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळी पाहिले, एवढा व्यक्तिगत त्रास देणारं कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही, हे कुटुंब बघितलं.
तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, काय मुद्दे असणार आहेत, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही?
नाही, तुम्ही सांगितलं की ही निवडणूक आहे नागरिकांनी हातात घेतली तर काय प्रमुख काय मुद्दे असतील तुमच्या निवडणुकीदरम्यान?
नेमके काय आव्हान आहेत तुमच्या समोर आता? आव्हानं काय असणार आहेत आता?
मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या मोठ्यापणासाठी निवडणूक लढवणारा माणूस नाही. माझी निवडणूक लढवण्यामागं हेतू हा असतो, या कालखंडामध्ये त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहे, तुम्ही पाहिला असन त्या कुटुंबाने बऱ्याच वेळा सांगितलं, प्रत्येक तालुक्यात सांगितलं आम्ही MIDC मंजूर करून आणतो. MIDC 4-4 वेळा आम्ही मंजूर करून, एक MIDC आणली का? जर बेरोजगारी कमी करायची असेल तर MIDC झाल्या पाहिजे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. साखळाईसारखा प्रलंबित प्रश्न, तो प्रश्न सुटला पाहिजे. तो प्रश्न सुटल्यावर आमच्या 25-30 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे. आमच्या शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा प्रश्न सुटला पाहिजे. आमच्या नगर मनमाड रस्ता राव, शिर्डी देवस्थान हे ज्या ज्या देशातील एक नंबरचं देवस्थान, तिथं जाण्याच्या रस्त्याची काय अवस्था आहे? अरे तुम्ही केलं काय? तुम्ही पण त्याच्या रस्त्याने जाता ना, तुम्ही केलं काय? नगर पाथर्डी रस्ता तुम्ही उपोषण केलं. मी उपोषण केल्यानंतर तर त्या अधिकाऱ्याला सांगितलं, 4 दिवस कलेक्टरच्या दारात उपोषणाला बसलो तर कलेक्टर मला भेटायला सुद्धा नाही आला. अरे ही आमदाराची अशी अवस्था, तुम्ही जर सत्तेचा एवढे गैरवापर करता, नगर मनमाड रस्ता नाही केला. अहो साधं सोपं जर गणित सांगितलं, आमचे जुने जाणते लोक सांगायच्यात, त्यांच्या आजोबांनीच आमच्या तालुक्यात आलं का भाषण करायचे, पाणी परिषद घ्यायचे, भुईदांडाने पाणी आणू. अरे तेच तुम्ही आज पण सांगता, 60 वर्षापूर्वी तेच सांगता. तुम्ही औद्योगिकरणाच्या बाबत बोलता, तुम्ही सांगता की आमच्या आजोबांचा का पंजोबांचा महाराष्ट्रातला पहिला सहकारी साखर कारखाना. पहिला सहकारी साखर कारखाना, त्यात चेक करा ना त्याच्यावर किती कोटी कर्ज आहे. मग काय केलं?
काय केलं? अहो काही नाही, फक्त लोकांना प्रत्येक तालुक्यात 4-6 लोक हाताशी धरायचे, चुकीच्या पद्धतीने दबाव तंत्राने राजकारण करणारे हे कुटुंब मी जवळून पाहिलेलं आहे. बोला आज आम्हाला या निर्णयावर निर्णय घेण्याची वेळ आली. मी आज पण जाहीर सांगतो, मी तुमच्या माध्यमांच्या द्वारे सुद्धा आदरणीय अजितदादा पवार साहेबांना पासून मी आज काही विचारांनी बाजूला जात आहे. मला ते पण दुःख होतंय ना, पण मला या गोष्टीला जर कुठेतरी मोठी माती द्यायची असेल, तिलांजली द्यायची असेल तर कुठेतरी निर्णय पण घ्यावे लागतात ना. शेवट या निर्णयामागं हेतू आहे, माझ्या शेतकऱ्यांचा प्रश्न सुटला पाहिजे ना. तुम्ही दुग्ध विकास मंत्री यार, काय दुधाची भाव हाल झालेली शेतकऱ्यांची. हां, 34 रुपये दर वाढून देऊ म्हणले, तुम्हाला प्रत्येक दुधामागं लिटर मागं पैसे देऊ, काय झालं? काहीच नाही. तुम्ही दुग्ध विकास मंत्री असताना तुम्ही शेतकऱ्यासाठी काही करू शकले नाही. तुम्ही केंद्रात तुम्ही जाऊन तुम्ही कांद्याच्या बाबत काही बोलू शकत नाही. निर्यात बंदी उठू, चुकीचंच सांगितलं, निर्यात बंदी उठवली, मार्केट कमिटीने जाऊन सत्कार घेतला आणि नंतर संबंधित सचिवांनी सांगितलं की निर्यात बंदीच उठली नाही. मग एवढी धुळपेक करायची का?
नाही, कुठेतरी अजित पवारांनी देखील सांगितलं होतं की निलेश लंकेचा स्थानिक राजकारणामुळे ते वैतागलेले आहेत आणि नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, उपमुख्यमंत्री यांची आम्ही बैठक करू, तुम्हाला समजवण्यात देखील आलो होतो. मात्र आज राजीनामा देण्याची अशी गरज का आली? बैठकीमध्ये तडजोड झाली नव्हती.
आणि आता लोकसभेला सामोरं जायचं ना साहेब, लोकसभेला सामोरं जायचं तर मग विधानसभा सदस्याचा राजीनामा देऊन टाकायचा ना.
पण समोर
अरे छाती काढून समोर सामोरं जाणारा माणूस आहे मी. एका बाजूने आमदारकी वाचवायचा प्रयत्न करायचा आणि दुसऱ्या बाजूने लोकसभेला सामोरं जायचं, हे कोणी शिकवलं? माझ्या लोकांना मी माफी मागितली, माझ्या लोकांना सगळे समस्या सांगितल्या. लोकसभेला निवडणुकीला सामोरं जायचं ना, देऊन टाकायचं ना आमदारकीचा राजीनामा. हे वाचलं पाहिजे ते वाचलं पाहिजे, ही भूमिका नाही आपली.
समोर संस्थानिक आहे, राजपुत्र आहे, आणखीन एक सामान्य शिक्षकाचा मुलगा आहे.
आज तुम्ही डेअरिंग केली, आणखीन काही आमदार
अहो राजाच्या पोरांनीच राजा व्हायचं का?
आता ही लढाई नाही ना, म्हणून तर कशी
अहो असं किती कवर चालायचं? राजाच्या पोरांनी राजा व्हायचं का? माझ्यासारख्या नाही व्हायचंच नाही का?
तुम्ही दुसरीकडे म्हणले होते की माझ्या जगण्या मरण्याचा देखील ते विचार करत होते, कुठेतरी घातपात करण्याचा आपण आरोप करताय का त्यांच्यावर?
आज तुम्ही आमदारकीचा राजीनामा दिला आहे, आणखीन
जाऊ दे आता, त्या गोष्टी नाही बोलायचं आपल्याला. अहो तर निवडणूक आपल्या आनंदाने निवडणूक लढू.
नाही, पण महायुतीमध्ये कुठेतरी धुसफूस चालू आहे. आज तुम्ही राजीनामा दिला आहे, आणखीन कोणी आपल्या वाटेवर आहे का?
अहो ते कसं एवढ्या मोठ्या लेवलचं मी नाही ना बोलू शकत साहेब.
आपल्या कोणी संपर्कात आहे?
एवढं हाय लेवलचं कसं, मी आपल्या इथला कार्यकर्ता आहे, छोटा कार्यकर्ता आहे. एवढं तुम्ही नॅशनल लेवलचे प्रश्न काय विचारता मला?
जयंत पाटील यांनी एक वक्तव्य केलं होतं की निलेश लंके यांनी बांध फोडलेला आहे. त्यानंतर बीडचे जे बारणेच आहेत ना, ते आले. आज परत तुम्ही एकदा आले, अजून किती लोक येतील?
नाही, मी नाही बघितलं अजून. मी आता तुम्ही सांगितलं मला थोड्या वेळाने मला दाखवा ना ते नेमकं काय बोलले.
आमदार साहेब.
पारनेरकरांनी ऐका ना, पारनेरकरांनी अगोदर एक चूक केली आणि ती चूक पारनेरकर भोगतात आणि आता परत दुसरी मोठी चूक करणार का असं खासदार साहेब म्हटले.
पारनेरकरांनी काय चूक केली? त्यांचं म्हणणं असेल, त्यांच्या दृष्टीने म्हणणं असेल की पारनेरकरांनी निलेश लंकेला आमदार केलं, बरोबर आहे ना?
साहेब, कांद्याची पट्टी आलेली एवढी घ्या.
त्यांच्या बघा लोक मला निवडणुकीला कांद्याची पट्टी आणून दिली, कांद्याची पट्टी तरी या एखाद्या ट्रक कांदा असं बघा, हे लोक असे पैसे आणून देतात निवडणुकीला.
त्यांनीच मापायची, जेवढी आली तेवढी दिली.
लोकांना यार आपल्यातला माणूस आहे ना लढला पाहिजे. आणि एका बाजूला लोक अरे वा, हे पण हे शेतकऱ्यांनी कांद्याची पट्टी या, नाही तर तुम्ही काहीतरी
कांद्याची पट्टी कष्ट करून दिले. पंढरीनाथ पठारे वाळवणेकर.
पंढरीनाथ पठारे वाळवण्याचे, म्हणजे तुम्ही जे सांगितलं की पारनेरकरांनी चूक केली असं ते म्हणतात ना, म्हणजे बरोबर आहे ना. त्यांच्या दृष्टीने ते राजपुत्र आहे ना, राजपुत्राला असं वाटतं की गरिबाच्या मास्तरच्या पोराला आमदार केलं हे त्यांच्या दृष्टीने चूक झाली. पण अरे गरिबाच्या पोराला आमदार झाल्यानंतर काहीतरी तालुक्यासाठी केलं हे तालुक्याला माहिती आहे ना. मग लोकांनी सांगायचं का तुम्हाला खासदार केलं, तुम्ही तर फिराकले नाही 5 वर्षात, तुम्ही डायरेक्ट डाळगुळ वाटायला चाले ना. मग लोकांनी किती वाईट वाईट विचारलं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि आपने आज विधायक पद का इस्तीफा दिया है, आगे की क्या भूमिका रहेगी?
पारनेरचे आमदार.
अरे दिया है ना, इस्तीफा बोलते हैं ना, दिया ना.
तो क्या लोकसभा चुनाव में आप चुनाव लड़ने वाले हो?
ये हमारे नेता बैठे हैं ना, ये बोलेंगे तो लड़ेंगे,
लढणार लढणार.
हम तो क्या पहलवान है.
या लेवलला घे, या लेवलला घे. हा, बस बस बस.
तुम्ही पाहिला असेल गेले एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते नेहमी. मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू शकतो. त्यानंतर मी सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला होता. जनतेचा, लोकांची जनभावना काय, लोकांचे प्रश्न काय, या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला. आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा केल्यानंतर जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल तर विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे.
जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचे तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा? शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना, विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या मागं माझी होती. पण राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला तर माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला 2019ला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीव ठेवून लोकवर्गणीतून मला आमदार केलं. अरे त्या माझ्या माणसांना, माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं, कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होतं. त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं, त्यांच्या भावना जाणून घेतल्या आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय मी घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
आता ही जी लढाई होणार आहे धनशक्ती विरुद्ध, तुम्ही मागाशी बोलले की मोठा समोर धनाढ्य माणूस आहे, ही लढाई कशी होणार आहे?
हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही. जनतेचा कौल महत्त्वाचा असतो. हे सर्वसामान्य लोकांनी जर निवडणूक हातात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होती आणि त्या निवडणुकीत विजय हमखास 100% असतो. तुम्ही पाहिलं असेल एका बाजूने कधी कधी सांगितलं जातं की प्रस्थापित प्रस्थापित. अहो या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही. इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या, राजीव गांधी देशासाठी गेले. त्या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना.
सर, तुम्ही म्हटला की मी मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं, नेमकं काय कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली, आदरणीय दादा महायुतीबरोबर गेले, त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो. शेवट ही भावना सुद्धा महत्त्वाची. मी जे जाहीर मांडणारा माणूस आहे, स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधींच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली. दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं, कारण की आमची भावना होती तर राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदारकी महत्त्वाची नाही, राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्त्वाचं आहे. आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्हाला त्याची फिकीर नव्हती, पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती. आम्ही दादांबरोबर गेलो. दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे हा या राज्याला नव्हे देशामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय आणले आणि अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये या माणसाला हे दुःख दिलं, हे कुठंतरी सल होते ना राव. मी मगाशी भाषणात सांगितलं, मी देव नाही पाहिला, पण देवासारखा माणूस पाहिला असून ते म्हणजे आदरणीय पवार साहेब पाहिले. पण पवार साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं, त्यांना काय वाटलं मला माहीत नाही, पण माझं मन एक नेहमीच सांगत होतं, अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं. त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही कालखंडात मी साहेबांबरोबर होतो त्याची उतराई होण्यासाठी हे त्या ठिकाणी
तुम्ही अजून एक भाषणामध्ये मुद्दा मांडला,
तुम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर मग अजित पवार यांच्या गटातून राजीनामा दिलेला आहे का?
अहो राष्ट्रवादी तर काय राष्ट्रवादीच आहे ना, मी काय राष्ट्रवादी सोडून होतो का वेगळं कुठे? माझ्या सगळे बॅनरवर बघा ना, पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना, जे आहे ते आहेत ना. तुम्ही काय आलं इकडं तिकडं काय, मी काय दुसरीकडे होतो काय?
तुम्ही अजून एक म्हटला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं, ते नेमकं कधी सांगितलं होतं?
आता मग सांगितलं ना, चार चार वेळा सांगायचं करा अहो साहेब.
तुम्हाला त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला,
नाही, पण
कुणी त्रास दिला आणि कशा पद्धतीने दिला?
कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
अहो सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना अहो साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगित्या द्या, एक मग काय शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का त्या निधीला स्थगित करा, त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतका सत्तेचा गैरवापर केला, सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळी पाहिले, एवढा व्यक्तिगत त्रास देणारं कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही, हे कुटुंब बघितलं.
आता तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवत आहात,
तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, काय मुद्दे असणार आहेत, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही?
नाही, तुम्ही सांगितलं की ही निवडणूक आहे, नागरिकांनी हातात घेतली तर काय प्रमुख काय मुद्दे असतील तुमच्या निवडणुकीदरम्यान?
नेमके काय आव्हान आहेत तुमच्या समोर आता? आव्हानं काय असणार आहेत आता?
मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या मोठ्यापणासाठी निवडणूक लढवणारा माणूस नाही. माझी निवडणूक लढवण्यामागं हेतू हा असतो, या कालखंडामध्ये त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहे, तुम्ही पाहिला असन त्या कुटुंबाने बऱ्याच वेळा सांगितलं, प्रत्येक तालुक्यात सांगितलं आम्ही MIDC मंजूर करून आणतो. MIDC चार चार वेळा आम्ही मंजूर करून एक MIDC आणली का? जर बेरोजगारी कमी करायची असेल तर MIDC झाल्या पाहिजे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. साखळाईसारखा प्रलंबित प्रश्न, तो प्रश्न सुटला पाहिजे. तो प्रश्न सुटल्यावर आमच्या 25-30 गावांचा पाण्याचा प्रश्न सुटला आहे, आमच्या शेवगावच्या त्या ताजनापूर योजनेचा प्रश्न सुटला पाहिजे.